नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
उचगावमध्ये मद्यधुंद अवस्थेत चेन चोरीचा प्रकार, पोलिसांकडून अद्याप कार्यवाही नाही. उचगाव येथील गोरखनाथ हनुमंत सुतार, राहणार उचगाव, हे दिनांक 31 मार्च रोजी सकाळी 10:30च्या सुमारास गावातीलच एका खाजगी परमिट रूम बिअर बारमध्ये दारू सेवनासाठी गेले होते. दारूचे अतिप्रमाणात सेवन केल्यामुळे ते घरी परतू शकत नसल्यानं त्याच गावातील रोहित दिलीप शेटके व सत्यजित अनिल अनुसे या दोघांना घरी सोडतो असं सांगून त्यांना बुलेट मोटरसायकलवरून त्यांच्या मळ्यातील घरी नेलं. घडलेल्या प्रकारानंतर सत्यजित अनुसे यांनी गोरखनाथ सुतार यांचे भाऊ मच्छिंद्र सुतार यांना फोन करून घटनेची माहिती दिली. त्यानंतर मच्छिंद्र सुतार व गोरखनाथ सुतार यांचा मुलगा दीपक सुतार हे दोघे मळ्यातील घरात पोहोचले असता गोरखनाथ यांच्या गळ्यातील सुमारे 2.5 तोळ्यांचे सोन्याची चेन गायब असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. यानंतर त्यांनी रोहित शेटके व सत्यजित अनुसे यांच्याकडे चेनबाबत विचारणा केली असता त्यांनी चेन नसल्याचं सांगून उडवाउडवीची उत्तर दिली. त्यामुळे दोघांनी चेन चोरल्याचा संशय गडद झाला. या संपूर्ण घटनेनंतर गोरखनाथ सुतार यांचे भाऊ मच्छिंद्र व मुलगा दीपक यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली आहे. मात्र तक्रार दाखल करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही असं संबंधितांनी सांगितलं. नवसंकेत न्यूजसाठी विजय शिंदे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.